कुठला डायलॉग झालाय खोट बोलायचं नाही प्राधिकरण वाल्यांसाठी आता स्पेशल नाही ऑपरेशन तीन वाजून सत्तावीस सत्तावन्न मिनिट झालीच बघा आता इकडे आमचे बाबा आहेत संजू बाबा टायमिंग दिसल नाही काय बघा बघा अक्षय माने सर आहेत बघा अक्षय माने सर तुमच्या मोबाईल मध्ये टायमिंग झाले दाखवा तीन सत्तावन जे सतीश यादव आहेत आमची तिकड पलीकडच्या बाजूला आता आपण प्राधिकरणाची नक्की काय भानगड चालले बघूया बऱ्याच लोकांच्या नागरिकांच्या घरामध्ये पाणी येत नाही आणि यांनी सोडलंय आपण नागरिकांना सुद्धा विचारूया यांनी पाणी सोडलेलं आपल्या घरापर्यंत आलंय का प्रत्येक वेळेस सांगतात पाणी सोडलं तर लाईट नाही हे नाही ते नाही नक्की पाणी जात कुठं किंवा पाणी भरतंय का नाही हेच सगळं इतन पुढं जोपर्यंत पाणी सुरळीत होणार नाही ना तोपर्यंत काय आपला डायलॉग संजय बाबा खोट बोलायचं नाही नमस्ते गुरु साहेब पाणी आलंय का वो? पाणी तुमच्या घराच्या बाहेरच आहे बरं असू दे झोपा आता झोपलाय तुम्ही आलाय ना बरं बरं झालं ठीक आहे ठीक आहे ओके हा आभारी नाही बघतोय okay. तेच चाललंय पाणी आलंय की नाही तेच बघतोय सगळीकडं बघतो आता काय तुम्हाला फोन करतो नंतर वाटत हा पाणी सोडणार दिसत नाही इथं वरच्या बघूया खाली जाऊन काय काय परिस्थिती येत शोधून काढायचं आता पाणी कुठन सोडलंय सोडलंय का नाही नागरिकांच्याकडे जाऊन विचारायचं आपल्याला पाणी आलं का नाही वगैरे कसं काय झालं पाण्याचा आवाज तरी येतोय बघूया चालू आता अभिजित शिंदे यांच्या घराकडे जाऊया आपण श्रीकृपा कॉलनी मध्ये तिथे बघूया पाणी आले का पुढच्या पुढच्या गल्लीतून जाऊया आपण त्यांच्याकडे पाणी कमी येतं नेहमी सगळ्यात शेवटचं कोपऱ्यातलं घर आहे पाणी चढतं त्यामुळं त्यांच्याकडे येत नाही पाणी घरामध्ये त्यांच्या घरी काय बोर वगैरे आहे नाहीयेच ना あ <laughs> हॅलो गुड मॉर्निंग अभिजीत आलंय का पाणी हो नाही येणार पाणी नाही म्हटली अच्छा कोणाला फोन केला होता तुम्ही टाकीत पाणी नाही म्हटली चालते आलोय घराच्या बाहेरच तुमच्या बघू हे हो, हो, हो। भोसले हो, <laughs> मामा आपल्या शाहूनगर भागामध्ये पाणी सोडायचं काम आहे दोघांच्या जणांच्याकडे कायम संपर्कात असतात माझ्या कुणाला पाणी गेलं नाही आता मग प्रीतमला फोन केला होता कुणाला पाणी गेलं नाही तर किती वाजता जाईल कसं जाईल हे सगळं सांगितलेलं आहे त्यांनी हे भोसले मामांना तर विषय नाही इतकं म्हणजे इतकी वर्ष झालं पाणी सोडायचं काम आहे त्यांच्याकडे आणि खरोखर ही माणसं म्हणजे काय म्हणतो आपण ग्राउंड लेवलला काम करणारी माणसं आहेत नाही खूप अगदी मनापासून काम करतात आता तर प्रीतम बऱ्याच जणांचे ग्रुप बनवले आणि कुणाचा फोन सकाळी बारा वाजेपर्यंत त्याला फोन चालू असतो तर रात्री कितीला चालू करताय पाणी सोडायला चारला होते पण साडेतीन यावं लागत साडेतीन ला वर येतात आणि बारा वाजेपर्यंत पाणी सोडायचं काम आहे पगार किती आहे तुला प्रीतम पगार आहे ना बरं मी पोटापुरत आहे बरं ठीक आहे पगाराचा विषय सोडून सगळं व्यवस्थित आहे मेन कारण काय बसले बाबा मेन कारण काय लाईट नाही लाईट नाही पंपिंग नाही झालं पंपिंग नाही झालं तर टाक्या भरणार नाही टाक्या नाही भरल्या तर पाणीच मिळणार नाही लोकांना आता हे प्रथम प्रीतम जी वरची गोल टाकी आहे ते गोल टाकीत आहे दगडी आत टाकीत पाणी येतं ना त्या टाकीचं पाणी इकडे त्या टाकीचं पाणी इकडे दगडी टाकीचं पाणी कुठं कुठं जातं इस्टी कॉलनी एसटी कॉलनी साई कॉलनी विद्यानगर विद्यानगर आणि जगताप जगताप कुठली पाईपलाईन जाते ती पलीकडची जाते मंगळायला वगैरे पलीकडची टाकी श्रीधर वगैरे त्या भागात श्रीधर त्या टाकीत नाही श्रीधरला इकडे बोलायचं त्या टाकीचं येतं फक्त वाल इकडे आणि राहिला कुठला भाग बाकी रामराव पवारनगर साईबाबा आपल्याला आपल्याकडं सध्या पाण्याचं प्रॉब्लेम साहेब पाण्याची काही अडचणी येणार नाही तुम्हाला साहेब लोकांना हिंदाव लागणार नाही काय नाही फक्त जाईट आम्हाला कडे द्या नाही पंपिंग या मोजून काय साडे चार पाच महिन्याचा प्रॉब्लेम झालाय नाही प्रॉब्लेम साडे चार पाच महिन्याचा प्रॉब्लेम झाला ठीक आहे चला प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांना किंवा एम च्या अधिकाऱ्यांना कृपया ही विनंती आहे कि ही जी आता शाहू मध्ये पाण्याची समस्या आहे ही फक्त तर लाईट नसल्यामुळं म्हणजे लाईट जरी एक दहा मिनिटं गेली तर पंपिंग किती वेळ थांबतो वर पाणी चढायला अर्धा तास पंपिंगला वेळ लागतो वर यायला पाणी आणि त्यामुळं तिथं एक्सप्रेस लाईन म्हणजे जिथं कधीही न जाणार जशी कलेक्टर ऑफिसला लाईन असते तशी लाईट पाहिजे म्हणजे पाहिजेच आता ह्या विषयावरती लाईट जाती ह्या विषयावरती आता कधी यांना विचार लाईट गेली म्हणून सांगतात लाईट गेली आहे हे त्यांचं कारण योग्य आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे पण ती लाईट गेली नाही पाहिजे यासाठी अगोदर ती लाईट जात नव्हती आत्ता आत्ताच ती लाईट जायला लागली त्याचं जा कारण की तिथलं काहीतरी चेंजेस केलेत एमईसी बी न ते चेंजेस जे जुने होते तसेच ठेवावेत आता म्हणजे आंदोलन झालं निवेदन झालं सगळं झालं परंतु आता नाही शाहूनगर मधले नागरिक आहेत ना अक्षरशः वाईट ताकलेत म्हणजे इतके सोशिक नागरिक जर वाईट असतील तर तिथनं पुढं काय विस्फोट वी होईल लक्षात घ्या म्हणजे खरोखर आता ते बाकी इशारा देणं नाही पण आता खरोखर धडक कार्यक्रमच करण्याचा सगळ्यांचा मानस आहे आणि त्यातल्या त्यात महिला वर्गाचा भयंकर म्हणजे भयंकर रोष आहे आणि ह्याचा सगळा रोष आहे ना खरं बघायला गेलं ना तर आम्ही जे सामाजिक काम करणारे जे शाहू मंडळ आहेत त्यांना सोसावं लागतो त्यात सर्वच मंडळ आहेत म्हणजे श्रीमंत छत्रपती उदयन मित्र समूह असेल तर श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंह राजे मित्र समोर या सगळ्यांना सेवा खाव्या लागतात नागरिकांचे ते म्हणतात तुम्ही पुढारकीपणा करता आणि तुम्हाला ही पाण्याची समस्या सोडवता येत नाही का तर एक लक्षात घ्या की प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांना आणि इवन जे एम बीचे अधिकारी त्यांना खरोखर अगदी कळकळीची विनंती आहे की शाहू जे पंपिंग स्टेशनला जे लाईटचा प्रॉब्लेम झालाय तो लाईटचा प्रॉब्लेम लवकरात लवकर भेटवण्यात यावा लवकरात लवकर मिटवणार आता हे लाईव्ह मुद्दाम सगळे शूटिंग केलेलं आहे पासूनच त्याचं कारणच एवढं प्रॉब्लेम काय डायरेक्ट त्या अधिकाऱ्यांना सांगावं आणि म्हणून तर मग म्हणतोय आम्ही की खोट बोलायचं नाही ना। आता या अधिकाऱ्यांनी जी काय प्रोसिजर केली असेल खालच्या त्या पंपिंग स्टेशनच्या लाईटच्या संदर्भात ती सुद्धा आम्ही बघायला येणार आहे की बाबा त्यांनी खरोखर ती प्रोसिजर केलेली का त्यांना कुठं अडचणी आल्या आहेत कुठल्या लेवलला अडचणी आल्यात आता आपल्या साताऱ्याचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले असतील त्यानंतर आपले इथं मंत्री बांधकाम मंत्री आपले श्रीमती छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले असतील यांच्या माध्यमातून ती लाईटची समस्या आम्ही सोडवायचा प्रयत्न करू कुठ कुठल्याही कसली अडचण असतो आम्हाला सांगा इवन तुमच्या एवढ्या अधिकाऱ्यांचे आमच्या दोन्ही राज्यांच्या बरोबर चांगले संबंध आहेत तुमच्या अडचणी डायरेक्ट त्यांना सांगा परंतु तो प्रॉब्लेम मात्र सॉल्व्ह करा शाहू नगरची जी लाईटचा आत्ता विषय आहे ना पाण्याचा विषय अतिशय अतिशय वाईट झालाय आज दिवाळीचा लक्ष्मीपूजनाचा दिवस आहे आणि या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आज सकाळी आमच्या घरात पाणी नव्हतं टँकरनं पाणी मागवलं लक्षात घ्या आता आज लक्ष्मीपूजना दिवशी आता प्रीतमनं सांगितल्यावर आम्ही पण बघून आलो बऱ्यापैकी मध्ये सगळ्या ठिकाणी पाणी गेलेलं आहे पण आता प्रीतम मग सांगितले की दीपक भोसले त्यांच्या भागात पाणी गेलेलं आहे साई मध्ये आणि मग आजची ते गुरु आहेत ना आजी आजोबा हो त्यांच्याकडे काही नक्की प्रॉब्लेम नाही आणि ते पण आपल्या जे निरीक्षक असतील समजा कुंटे साहेब वगैरे त्यांना बघून लवकरात लवकर सोडवायला सांगा अशी ठराविक किरकोळ प्रॉब्लेम जिथं पाण्याची इव्हन अभिजित शिंदे त्याच्या पण घरी कधी पाणी जात नाही लक्षात घ्या त्याला पाणी जात नाही त्याचं कारण माहीत असेल परंतु त्या ठिकाणी पाणी देताना पहिल्यांदा प्रेशर न द्यायचं नंतर काय तुमची जी प्रोसिजर असेल ओव्हरफ्लोचं ते पण त्या ठिकाणी करा हा बोल पहिल्यांदा ओव्हरफ्लोचं पाणी गेलं पाहिजे नंतर प्रेशर सोडलं पाहिजे बरोबर दोन ते अडीच तास लाईन पहिलं पाणी गेलं पाहिजे ओवर ओव्हरफ्लोच गेलं जवळ वाल सोडला तवा लोकांना पाणी व्यवस्थित लागतं नाही तर टाकी सोडली ना नुसत्या पायपा जाऊन बसते नळांना लागत नाही बरोबर नुसत्या मोकळ्या पायपा नुसत्या मोकळ्या पायपा भरून जाते याच सगळ्यात मोठं प्रॉब्लेम म्हणजे लाईट नसणं लाईट जर गेली तर ही पलीकडची टाकी किती लिटरची आहे टाकी पलीकडची टाकी किती लिटरचे लिटर लिटर चा चार लाख चार लाख ची आणि ही दगडी होती एक लाख लिटरची आता दगडीच्या जागी ही झाली साडेचार लाख लिटरची साडेचार लाख आहे साडेचार लाख लिटरचे आणि आता नवीन होते ते साडे दहा लाख लिटरचे बरोबर आता ठीक आहे ह्या टाक्या एवढ्या मोठ्या बांधले तरी त्या टाकीत पाणी पडायला पाहिजे आणि त्यासाठी त्याला लाईट पाहिजे हात जोडून कळकळीची विनंती की त्या लाईटच्या संदर्भात काय ना काहीतरी लवकरात लवकर करा लवकरात लवकर करा म्हणण्यापेक्षा आम्ही येणार आहे सर्व शाहनगरवासी की तुम्ही काय काय प्रोसिजर केले खरोखर त्या संबंधित अधिकाऱ्यांना पाठवले काय त्या अधिकाऱ्यांना पण भेटणार आहे बाबा या आलय मग तुम्ही का पुढे गेला नाही अजून आणि प्रत्येक गोष्टीवर त्या प्रत्येक अधिकाऱ्यांना आम्ही विचारून त्याच्यावर काय त्यांना समस्या आहेत का बाबा निवांत आपले कोणाची काय निवेदन येऊ दे काय पण येऊ दे आपलं निवांत तुम्ही बसणार आहे लोकांच्या समस्येकडे लक्ष देणार नाही अजिबात चालणार नाही अजिबात चालणार नाही इथनं पुढे सगळे शाहूनगरवासी लक्षात घ्या जो असा धम्म अधिकारी आहे म्हणतो नाही निवांत बसलेला त्याच्या मागच लागणार आपले आता सध्या आलेले वाघमारे साहेब आपल्या शाहूनगरमध्येच राहत होते शाहू नगर मधल्या बऱ्याच लोकांशी त्यांचे चांगले संबंध आहेत इव्हर माझ्या मित्राचे ते भाऊ आहेत परंतु वाघमारे साहेबांच्या या आलेल्या कालावधीमध्ये आम्हाला खरोखर तुमच्याकडून खूप खूप अपेक्षा आहेत शाहू नगर ही पाण्याची समस्या वाघमारे साहेब तुम्ही शंभर टक्के सोडावी शाहू मधल्या सगळ्या माता भगिनीची तुम्हाला लाखो आशीर्वाद लाभतील लक्षात घ्या लाखो आशीर्वाद लाभतील बाज आलं बंद करा